गप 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 गप. का रडतोय बाळ्या? काय झालं, काय झालं बाळ्या? गप. अरे काय झालं काय बाळ्या, बोल.
नका करू माझे लग्न, मला नाही करायचं लग्न. अहो एक एजंट आणतोय, एक बाई बघतोय, अहो मला नाही करायचं लग्न.
बरं बरं, रडू नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. आता इथनं पुढं कोणी आपण याला पुरी बघाय नको, स्थळ बघाय नको, तुझ्यामुळे झाले सगळे. आणलायस कुठे? गप गप.
बाळ्या
तुला का अक्कल नाही वे? हा
सॉरी बाळ्या, चुकलं माझं बाळ्या.
3000 रुपये, 3000त लग्न. गप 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 गप.
रडू नको रे बाळ्या.
3 लाखात नाही, 3.5 लाखात लग्न करू आपण तुझं. काय मांडवात. ओके बरं ऐक, आम्ही आता काय करतो, आम्ही काय पुरी बुरी बघायचा कार्यक्रम बघत नाही. आता तुझ्यासाठी पोरगी बघल ते तुझा आबाच.
हो पण
काय?
लग्न नाही करायचं म्हणतो.
अरे गप रे, गप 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 गप.
अहो पण मी काय म्हणतोय, आबा हाय कुठं?
अरे आबा, मी काय म्हणतोय, आबा कुठं असेल तिथं शोधून आणू. तुला काय वाटतं कुठं असेल आबा रे, कुठं असेल?
असं कुठेतरी इकडे वरती स्टॉपकडे अड्ड्यावर शोधायला.
मला काय वाटतं माहिती आहे का, ते कुठं गावात असणार पडलेलं पिऊन.
तेच तर म्हणतोय, आपण शोधलंच नाही, डायरेक्ट आपण इडा उचललाय ह्याच्या लग्नाचा. एक काम करू, ए आपण गावात शोधू. ए तू जरा खालच्या गल्लीत जाऊन बघ आबा कुठं पडले का, जा जा. आणि तुम्ही दोघं नाही इकडे जावा, नाहीतर बघ ह्याला काय म्हणतो, याला घरी सोड वाटलं तर. पण काय टेन्शन घेऊ नका.
ये चल.
आणि मी शेजारच्या वाडीत बिडीत फोन करून बघतो ना. निघा निघा तुम्ही, जा, रडू नको,
चालतंय चालतंय चालतंय.
ये बाळ्या, मी येतो.
व्यवस्थित करतो तुझं. आणि ऐक, पुरी बरोबर लग्न लावणार तुझं, काय टेन्शन घेऊ नको. हा कुठल्या बायबेर नाही, कुठल्या पोराबर नको टेन्शन, तू जा घरी जा निवांत. ए आप्या पप्प्या त्याला सोड व्यवस्थित, जा जा. आईला शेजारच्या वाडीत फोन करून बघितलं पाहिजे. हे आबा ना असं काडी पिटून गायब झालंय त्याच्या आईला.
आबा कुठे गेले आबा? आबा
आबा आबा आबा आबा.
अरे अरे खालच्या वाडीत पांदीत पडलाय का बघा आबा. आबा अत्यंत महत्वाचा आहे आत्ता आम्हाला. अरे काय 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 हे बघ, मी कधी फोन करत नाही पण आज केला ना तुमच्या खालच्या वाडीला. हा आबा पिऊन पडला का फक्त बघा, किंवा खालच्या गुत्ती आहे का आबा बघा. अरे महत्वाचं काम आहे म्हणून तर बोलतोय ना. अरे हो, त्याच्या पोराचं लगीन आहे, ठरवायचंय लगीन नाही मी ठरवायचंय. बघ असं जर शोध जास्त लांबड लावू नको, ठेव, मला दुसरीकडे फोन करायचा आहे. ही बाकीची शिरत बसले पार्टी कधी याव कधी त्याव कधी.
तिथं पण नाही. आबा आबा तिथं पण नाही. आबा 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 कुठे गेले? आबा
आईला आबा इथं पण नाही, कुठे पडले पिऊन काय माहित. आईला आबा
आबा आबा कुठे आबा? आबा नाही, आबा नाही, आबा नाही.
खालच्या आळीचा नाही म्हणजे वरच्या वाडीला. हा <laughs> आंध्या, हा नमस्कार नमस्कार. हा लय दिवसांनी फोन केला. बरं ते आपल्या गावातलं बाळाचा आबा नाही खालच्या वाडीत झालं शोधून, म्हणून तर वरच्या वाडीत फोन केला. काय झालं आहे का आबा तिकडे कुठं? अरे बघा कुठं पांदीत बिंदीत पडले का का गायब आहे. 31 डिसेंबरच्या आधीपासून गायब आहे ते. हा नाही का? बरं बघ बघ आहे का नाही ते बाळाच्या लग्नात चाललंय, बघ जरा लवकर. हा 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 ठेव ठेव फोन.
आबा आबा आईला ह्यो कोण आहे? ह्यो तर मला चोर वाटतोय. आईला 12 गावात चोर. आलोच. चोर आहे, चोर चोर.
आधीच आबांनी ताण दिलाय, हणतोच ह्याला मी आता.
आला पकडूया आणि आप्पाकडे घेऊन जाऊया.
गावात चोरी होण्या आले ना, ह्याला पकडलं पाहिजे.
निब्बर मारू निब्बर.
चला.
चला.
चोर आहे. ए थांबा थांबा थांबा. अरे शोधायला गेलो आबा आणि गावलाय चोर. आईला उलटच झालं सगळं. चला आप्पाकडे घेऊन जाऊ.
आप्पाकडे आप्पाकडे घ्या, आप्पाकडे घ्या.
चल चल चल.
तुझ्या
हॅलो कुठं गावायचा यो आबा कुठे?
ज्याचा आईला
कोण कोण सापडले बघा.
कोण आहे?
चोर आहे चोर.
चोर
सापडत चोरी करत होतो आपल्या गावात.
आपल्या गावात चोर?
एक नंबरचा चोरट आहे.
अरे काय गावात गावात चोर, काय गावात चोरी करतो?
टाका.
गावात चोरी करतो. हा कुठं आला चोरी? कुठं आला चोरी?
कोण आहे बघा तरी आधी.
अगं चोर आहे चोर, गावात चोरी करतोय.
चोर नाही तो जॉक्या जॉक्या, माझा आत्ताचा पोरगा जॉकी येतो.
काय
अहो आप्पा, तुम्ही मला ओळखलं नाही का?
कोण?
जॉकी यो.
जॉकी?
हा.
ए, अरे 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 आत्याचा पोरगा, आत्याचा पोरगा माझ्या.
काय आत्याच आहे होय?
जॉकी तुला
हा.
हा, या तिघांनी मारले, या आईच्या बाळ्याच्या लाडक्याने तर लय मारले.
मारलं काय ह्यांनी चोर समजून?
ह्यो काय फॉलोअर्स होता काय आपला?
हे बाळ्या माकड्या, तुला हात कसं लावलास रे? आत्याचा पोरगा आहे माझा.
मग काय?
त्याने तुला मारलं ना, तू मार त्याला आत्ता.
अगं, थांब थांब नको.
थांब काय थांब, माझ्या आत्याच्या पोराला हात लावला त्यांनी, मुस्काट त्याला.
काय
आईचा बाळ्या लाडका आहे ना तू, तुझे हर एक रील्स बघत होतो, फॉलो केलं, आता अनफॉलो करतो भाड्या तुला बस.
बघ आता एक फॉलोअर घालावं लागतं.
हा
अरे आत्याचं पोरग आहे, आत्याचा नंदिनीचा, नंदिनीचा आत्या आहे ना.
जॉकी, तुम्ही बी ओळखलं नाही आप्पा मला.
अ थांब की बाबा, नंदिनीचा आत्या आहे ना, आत्या आहे ना, त्याचा पोरगा हा, आत्याचा पोरगा <laughs> जॉकी.
समजलं का बाळ्या?
नाव जरा वेगळं आहे पण जॉकी. अरे कसला होता लगा जॉकी, आणि तू काय झाला? हा हे अचानक कसं काय इकडं
नाही, मीच बोलून घेतलं, जरा काम होतं त्याच्याकडे.
का म्हणतो? अरे वा वा, अरे सांगून याच.
हा आप्पा एसटी,
आणि अजून नाही, अजून जरा मध्यरात्री येत नाहीस का? म्हणजे कुत्र्यांनी फाडला असता तुला. हा
आप्पा एसटी लेट झालती, पण या तिघांनी मला चोर म्हणून लय धुतलंय.
ए बाळ्या, तुला दिसत नाही का? चोर वाटतो का तुला तो? आत्याचा पोरगा आहे माझ्या, समजलं का?
कर बाळे, त्याला मारलाय तू. हा सॉरी म्हण.
आणि आप्पा तुम्हाला पण नाही का हो दिसत?
अगं मला आत्ता आणलाय आणि मी कुठे दिसत नाही. आत्ता मला वाटलं चोर आहे. आता केवढ्या दिवसानं बघितलाय त्याला, आधी केवढा होता आता केवढा झालाय. <laughs>
आणि तू फक्त परत हातच लाव, मुस्काटच फोडील.
अगं थांब थांब बाळ्या, सॉरी म्हण.
म्हणलो?
अरे म्हण सॉरी, पाहुणा आहे आमचा, पाहुण्याला कान पडतो म्हणजे काय झालं?
हा
किती मारलं रे त्यानं बाळ्यानं?
हाणला थोडासा.
थोडस नाही, तू दोन कानाखाली मारतात.
अगं थांब की जरा, कुठं दोन कानाखाली मार.
असं कसं थांब म्हणजे? माझ्या आत्ताच्या पोराला हात लावलाय आणि
हा तेच पोरगा आहे हिचं. लगा तू काय आग असू दे, त्यानं मनातल्या मनात माफी मागितली, मनातल्या मनात माफी मागितली ना. बघ बा.
मला नाही ऐकू आली म्हणत
ए चल बाट, मी नसतो म्हणित सॉरी पेरे.
ओ आमची काय चुकी?
आम्हाला चोरट वाटलं, हाणला आम्ही.
म्हणत.
अगं मग मी माफी मागतो त्याच्यातर्फे. ए बाबा तू असू दे, जाऊ दे, तू ह्याला आत घेऊन जा जा. काय लगा माझ्या पाहुण्यांना मारताय हा?
तो बाळ्या हाईट पूर्ण तरी मारतोय, उड्या मारून मारतोय आणि हाईट पूर्ण तरी एवढी एवढीच दिसतोय.
हा आईला. बरं ते आबाच काय झालं?
आबा आता काय माहित कुठं आहे.
नाही सोड.
कुठे काय? चला लवकर शू आहे, चला तो क्या.
आत्याचं पोरगा आहे, आत्याचं पोरगा आहे, सारखं सारखं आत्याचं पोरगा कोण म्हणत होती? फोनच लावतो, विचारतोच.
हॅलो.
हॅलो, काय 10 वेळा काय फोन करतोस मला?
10 वेळा काय 10 वेळा? सारखं सारखं म्हणायची गरज नाही. आत्याचं पोरगा आहे, आत्याचं पोरगा आहे, आत्याचं पोरगा आहे.
आहेच तो माझ्या आत्ताचा मुलगा.
कळतं मला एकदा सांगितलं की.
हे बघ, तू कसं 10 वेळा गिरवतो, मी पोरगी पाहायला चाललोय, मी पोरगी पाहायला चाललोय, तसं मी तुला फक्त सांगते की तो माझा आत्ताचा मुलगा आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तो मला लय लाईक करतो. आणि कदाचित आता तू जर त्या पोरीला बघायला गेला तर मी नक्की विचार करेल की मी पण लग्न करेल.
त्याला चापटी ना मी गोट्यात टाकून मारीन बघ. हा म्हशीच्या.
तुझ्यापेक्षा तर चांगलाच आहे तो. आणि तसं पण माझ्या घरच्यांना पण लय आवडतो तो आणि प्रॉब्लेम पण येणार नाही. मग काय प्रॉब्लेम आहे तेव्हा? मी तर बोलणार त्याला. हो बघ मग आता तू पोरगी बघायला जायचंय का नाही जायचंय?
त्याला सांग माझ्यासमोर येऊ नको, नाही तर निबर मारीन निबर, ठोक्याचा गुटखा टाकूनच आणीन बघ.
बरं ऐक, जॉकी आलाय, मला त्याच्यासोबत बोलायचंय, बोलू आपण नंतर, ठेवतो.
अगं ऐक की, अगं हॅलो, अगं ऐ ऐ. काहीतरी केलं पाहिजे या जॉकीचं. अयो काय नवीनच मॅटर आहे जॉकी.